महाराष्ट्राच्या राजकारणातील धडाकेबाज नेतृत्व, माजी मंत्री, कडेगाव पलूसचे आमदार माननीय डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारती शुगर्स, नागेवाडी. महाराष्ट्राच्या राजकारणातील धडाकेबाज नेतृत्व, माजी मंत्री, कडेगाव पलूसचे आमदार माननीय डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विक्रम लकडे, विशाल लकडे, मुकुंद लकडे, आदित्य लकडे, आयुष लकडे व समस्त लकडे परिवार, विटा. महाराष्ट्राच्या राजकारणातील धडाकेबाज नेतृत्व, माजी मंत्री, कडेगाव पलूसचे आमदार माननीय डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवप्रताप उद्योग समूह, विटा. शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, विटा. संसार मोडल्याचा राग धरून जावयाचा थेट सासूवर सत्तुरीने वार. बामणीतील घटना. पत्नीच्या मनात विष कालवून आपला संसार मोडल्याचा राग धरून जावयाने सासूवर थेट सत्तूरने वार करून जखमी केले. ही घटना बामणी, तालुका खानापूर येथे शुक्रवार दिनांक 10 जानेवारी रोजी दुपारी 12:30च्या दरम्यान घडली. याबाबत संबंधित पत्नीने पती ऋषिकेश अशोक कुंभार, राहणार जुना देगाव नाका, साठे पाटील वस्ती, सोलापूर याचे विरुद्ध विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की ऋषिकेश कुंभार आणि त्याची पत्नी यांच्यात विटा न्यायालयात घटस्फोटाचा दावा सुरू आहे. ऋषिकेश कुंभार यांची सासरवाडी खानापूर तालुक्यातील बामणी हे गाव आहे. या गावामध्ये ऋषिकेशच्या सासूचे हॉटेल आहे. आपल्या पत्नीला पाहायचे आहे असे म्हणून ऋषिकेश बामणी गावातील संबंधित हॉटेलमध्ये गेला. तिथे पत्नीशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र मध्येच सासू आली आणि तिने ऋषिकेश यास बघितले ना आता जावा असे त्यास सुनावले. याचा राग मनात धरून सोबत पाठीत अडकून आणलेला सत्तूर शर्टातून बाहेर काढला आणि तू माझा संसार मोडतेस असं म्हणून आता तुला जिवंत ठेवत नाही असे म्हणून सत्तुरीने सासूच्या मानेवर, पाठीत, डाव्या हाताच्या अंगठ्यावर वार करून तिला गंभीर जखमी केले. तसेच तिचा खून करण्याचा प्रयत्न केला असे फिर्यादीत म्हटले आहे. त्यावरून ऋषिकेश कुंभार याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 109, 352 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.